नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे आणि मी आहे आईकडे आणि आत्ता मी माळावरती आहे, कारण की आपला ब्लॉग अपलोड करायचा, त्यामुळे वरती आले जरा ब्लॉग अपलोड करण्यासाठी. आणि आज आम्हाला बनवायचे आहेत पापड. जसं की मी तुम्हाला आधीच्या ब्लॉगमध्ये सांगितलं होतं की आम्ही पापड खूप जास्त करतो गावाकडे. आता मी आहे तर आई थोडे जास्त पापड घेणार आहे, नाहीतर नेहमी मी नसल्यानंतर आई थोडे थोडे पापड करत असते, पण आता मी आहे तर आई बोली थोडे पापड जास्त करूया आपण, म्हणजे ठीक आहे. तर आता आई पीठ घेते, मी वरती आहे, ब्लॉग अपलोड करते. आई पप्पा दोघंही खाली आहे, जेवणाची सुद्धा तयारी करतात, कारण का एकदा पापड करायला लागलो की मग वेळ होतो, म्हणून आधीच जेवण करून घेतो आम्ही आणि मग आरामात पापड करत बसतो. तर तुम्हाला सुद्धा जाणून घ्यायचं आहे की घरी पापड कसे बनवायचे, कशा प्रकारे पापडांसाठी आपण पीठ घ्यायचं, तर ह्याचा पूर्ण ब्लॉग मी केलेला आहे. त्याची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या खाली टाकेन, म्हणजे तुम्हाला समजेल की पापड बनवण्यासाठी कशा प्रकारे पीठ घेतात. म्हणजे आमच्या पद्धतीने आम्ही गावाकडे कसं पीठ घेतो. जर तुम्ही एकटे असाल आणि तुम्हाला जर 50 पापड करायचे असेल थोडेच, तर त्याचं पीठ कसं घ्यायचं, तर त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला इन डिटेलमध्ये सांगितलं आहे की आम्ही पापडांना कसं पीठ घेतो ते. तर ती व्हिडिओ जाऊन नक्की बघा. तर आता पुन्हा मी ती प्रोसेस तुम्हाला दाखवत नाही, आम्ही डायरेक्ट पीठ घेतो आणि मग डायरेक्ट लाटायला सुरुवात करतो, असं आहे. आणि आता मे महिना चालू आहे, पण पावसाचं चालूच आहे, येतोय जातोय असं आहे. पण आम्ही जेव्हा पनवेलला राहायचो ना, तेव्हा आम्ही काय करायचो, रात्री पापड करायचो आणि मग झोपायच्या वेळेला साईडला ते पापड लावायचो, म्हणजे पंख्यावर रात्रभर ते पापड अर्धे सुकतात आणि मग सकाळी थोडंसं ऊन आलं की मग उन्हामध्ये पापड ठेवायचे. जर इन केस तुम्ही मुंबईला राहत असाल आणि तुम्हाला सुद्धा पापड बनवायचं असेल तर तुम्ही घरी पापड बनवू शकता. मी त्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे कशा प्रकारे पीठ घ्यायचं ते, आणि 50 पापड तुम्ही घरी बनवू शकता. आणि मग रात्री जेव्हा तुम्ही झोपायला जाल तेव्हा साईडला पापड ते सुकत लावायचे आणि पंख्यावर बऱ्यापैकी पापड सुकतात आणि मग जेव्हा ऊन येईल तेव्हा बाल्कनीमध्ये तुम्ही टाकू शकता. तर चला मी ब्लॉग अपलोड करते आणि खाली जाते, पहिले जेवून घेते आणि मग पापड करायला सुरुवात करते. आई आज काय जेवायला?
आज जेवायला भात केलाय.
भात आहे कुकरमध्ये.
हा बघ वाढते तर जेवायचं आहे ना.
ओके,
आणि आता वरण केलंय, तिखट वरण केलंय टॅमॅटो
तिखट वरण. आज एकदम सिंपल जेवण आहे, कारण की आपल्याला पापड सुद्धा बनवायचे, त्यामुळे जेवणामध्ये जास्त वेळ आई घालवणार नाहीये, डायरेक्ट पापड करायला बसू, है ना.
आणि थोडीशी गवारीची भाजी बनवली.
ओके, हे सगळं आमच्या आवडीचं आहे, आम्ही तिघं खातो आवडीने, प्रीतला नाही आवडत गवारची भाजी. आणि हे आहे लोणचं जे आपण काल केलं होतं ते आईने थोडंसं तिला ठेवलेलं आहे डब्यामध्ये आणि बाकीचं माझ्यासाठी आईने डब्यामध्ये भरून ठेवलेलं आहे, मी खाणार आहे, है ना.
काल केलं.
आणि मस्त झाले लोणचं, थोडंसंच पण मस्त झालंय, है नाही.
छान झालं.
तर आता आई जेवण वाढते, जेवू आणि मग पापड करायला सुरुवात करू. तसंही पीठ घेतलेलं आहे, पीठ आहे इथे, ते तुम्हाला थोड्या वेळात दाखवेन मी, है ना. आता पहिले आम्ही जेवून घेतो, आई जेवण वाढते. लोणचं मस्त झालेत, मला खूप आवडलं. बहुतेक तो 2 दिवसात संपणार आहे लोणचं.
थोडंसंच केलं पण छान झालंय.
थोडंसं थोडं असंच असतं नेहमी, कमी केलं ना की ते चांगलं होतं असं आहे, आणि जास्त केलं की जरा काहीतरी कमी होतं त्याच्यामध्ये. तर थोडंसंच लोणचं केलं 2 आंब्यांचा, पण त्याला टेस्ट एक नंबर आलाय, मस्त आहे.
पप्पा जेवले तर खाल्ले.
म्हणजे नुसतं लोणच्याशी माणूस जेवू शकतो, है ना.
छान झाले. तर जेवायला येतोय, भूक लागली ना.
ओके.
चला मंडळी, पापड करूया आता. आत्ताच आमचं जेवण झालं. जेवण झाल्यानंतर भांडी वगैरे घासून ठेवलं आणि आता लगेच पापड करायला बसलेलो आहोत. आई मला धापणा करून देते आणि मी लाटते. आणि पापड सध्या इथेच पंख्यावरच सुकत ठेवलेले आहेत. सगळे झाल्यानंतर मग उन्हामध्ये सुकत लावू. तर चला आता आम्ही बसलोय. किती वाजले? 2:30 वाजलेत. आता किती वेळात पापड होते ते बघूया. 4 वाजतात, 4:30 वाजतात असं आहे. दोघी लाटायला आणि एक धापण्या करायला असेल ना तर पटकन होतं, पण आता आई मला गोल करून देते, म्हणजे आमच्याकडे धापण्या बोलतात, आणि मी लाटते पटापट. तर चला पापड करूया. आई बसलेली आहे आणि सोप्यावरच बसलेलो आहे आम्ही. आई मला गोल गोल करून देते. आई, तुम्ही त्याच्यामध्ये तेल घेतलंयस ना?
हा, तेल घेतलंय बघ.
हाताला तेल घेतलंय.
तेल हे कडवून घेतलंय.
हा,
मग कच्चं तेल घेतलं ना का पापडानं वास येतो आणि कडवून घेतलं का वास तेवढा येत नाही.
ओके. तर आईला जास्त वेळ खाली बसता येत नाही म्हणून ती खुर्ची घेऊन बसले आणि मी आपली वरती पायलाम करून बसले मस्त. आणि खाली फडका अंतरलाय, कारण की मग पांढरं पीठ सगळीकडे लागतं. आणि इकडे खाली पण ठेवलेले आहेत, पंख्याखालीच ठेवलेत. मग उन्हामध्ये सुकत लावू. आणि इथे सुद्धा ठेवलेले आहेत खिडकीजवळ. असं चालू आहे आमचं, बघू शकताय. हळूहळू करतोय आम्ही दोघी जणी पापड.
जास्त नाही, आपले दोन पेल्यांचे.
हा, जास्त नाही, 60-70 होतील तरी, है ना.
हा, होतील एवढे.
आणि जास्तच पापड घेतले मग शेजारच्या बायका लाटायला येतात, जास्तच करायचे असते, पण आम्हाला घरगुतीच खायला करायचे, त्यामुळे आम्ही दोघीच करतोय, है नाही.
हा, नाही येतात काकू बिकू येते लाटायला.
शेजारची काकू सांगितलं तर येतात, पण आता सध्या आम्ही आहोत तर गप्पा करत करत हळूहळू करतोय, है ना.
त्यांची पण कामं आहेत ना.
ते पण आहे. तर आई बसते, आईने लावलाय मानेला पट्टा, कमरेला पट्टा <laughs> आणि काम करते. कारण का एक तास कंटिन्यू आपण सरळ पापड करत असतो ना, मग मान वगैरे दुखते, म्हणून ती पट्टा लावलाय. मी बसले आरामात मस्त. तर चला पापड लाटूया. अर्धे पापड सुकतायत असं आहे. Let's go.
आणि आत्ता वाजलेले आहेत 6 आणि आमची सगळी कामं झालेली आहेत, पापड करून सुद्धा झालेले आहेत. आईकडे असल्यानंतर पटकन वेळ निघून जातो. आणि आता मला लागलेली आहे भूक, म्हणजे मला भूक लागलेली आहे. तर मी आईला बोले पोहे बनव जरा, पोहे खाऊया. <coughs> शेंगदाणे भाजल्याचा वास येतोय.
हम्म.
तर आता पोहे खातो आणि मग घरी निघू. घरी आज तिकडे जाणार आहे, म्हणजे आमच्या नवीन घरी जाणार आहे. प्रीत सुद्धा तिकडेच येणार आहे. पटकन 2 दिवस गेले है ना, तर जाईन घरी.
हम्म.
आणि पापड जे आहे ते वरती माळावरती सुकत लावलेले आहेत, म्हणजे आज रात्रभर वरती पंखा लावून ठेवून मग ते अर्धे सुकतील आणि मग उद्या सकाळी उन्हामध्ये लावायचे. आता पण उन्हामध्ये लावले होते पण तेवढे फार काही सुकले नाही, का उशिरा करायला घेतले मी, 2:30 वाजता पापड करायला घेतले असं आहे. मग आता उद्या सकाळी परत कडक एक ऊन द्यायचं की पापड आपले रेडी. चला आम्ही निघालेलो आहोत घरी जायला. मम्मी बाय बाय, येऊ उद्या लगेच. <laughs> आई हसते तरी मला बोलत उद्या पण ये, अशी सकाळी आणि संध्याकाळी जा. मी बघू आता मला कंटाळा येते, फेऱ्या मारते नुसती, 4-5 दिवस झाले. आता शटडाऊनवर डिपेंड आहे. तर माझी बॅग भरली, निघतो. इकडे सगळे लॅपटॉप वगैरे सगळं घेऊन आले होते आणि आता निघतो. आता वाजलेत 6:45 व्हायला आलेले आहेत. प्रीतचं काय नक्की नाही, 8 वाजता येतो 9 वाजता येतो, त्यामुळे मी विचार केला 7 वाजताच घरी जाते दिवाबत्ती लावायला.
कोथिंबीरचे.
सो चला आता जाते घरी. घरी जाऊन सगळं उरकायचं आहे. 2 दिवस इकडे आहे तर पसारा आहे. आई पापड झाले ना?
नाही, मिरची कोथिंबीर अजून व्हायची आहे.
अजून बाकी आहेत तिचे, म्हणजे पाऊस पडेपर्यंत आमचे पापड काय संपणार नाही.
मिरची कोथिंबीरची करू आपण.
करू एकदा. दीदीला पण बोलव करायला पापड आता.
चालेल चालेल.
तर चला जातो आता घरी. मग घरी गेल्यानंतर बाकीची कामं, जेवण करायचंय मला अजून. चला. आणि आत्ताच आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि आम्ही आलोय आता वरती, म्हणजे टेरेसवरती आलोय. जरा थंड हवा लागते टेरेसवर. जेवण वगैरे झालेलं आहे आणि मस्त वाटते जरा टेरेसवर आल्यानंतर. चटई टाकले मस्त आणि उशी आणले खालून, जरा झोपून जरा तारे बघायला. पण तारे तर दिसत नाही कारण की ढग आलेले आहेत, बघू शकताय. चंद्र दिसतोय, चंद्र आलेला आहे, तर मस्त वाटते.
तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता जरा वेळ आहोत माळावरती, म्हणजे टेरेसवर आलो आहे, जरा गप्पा वगैरे करतोय. कारण दिवसभर हा कामालाच असतो, आम्हाला बोलायलासुद्धा वेळ मिळत नाही. फोनवर पण नॉर्मल जेवलास काय, किती वाजता निघणार आहेस, बस एवढंच बोलणं होतं. की जरा धावपळ आहे, त्याचं शटडाऊन आहे, तर आहोत जरा बरं वाटतंय. आणि हे मला आवडतं हा मोमेंट, म्हणजे जेवल्यानंतर टेरेसवर चालणं, आकाशामध्ये बघणं, ते आम्हा दोघांना पण आवडतं, जरा बरं वाटतं. म्हणून आम्ही ओपन टेरेस ठेवलेला आहे की रात्री आम्हाला तारे बघता येतील. रात्री आता झोपून बघतोय, जरा गप्पा करतोय. तर चला भेटते पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.